नमस्कार मंडळी. आपण काल जे आशुतोष यांच्याकडून एकंदरीत वारी समजून घेण्याचा जो प्रयत्न करतोय त्यात त्यांनी प्रस्थानाविषयी आपल्याला सांगितलं. आशुतोष, तुम्ही प्रस्थानाविषयी बोललात, पण आम्हाला ते प्रस्थानविषयी अजून थोडी जास्त माहिती की आळंदीत त्या दिवशी नक्की काय घडतं आणि ते कशा पद्धतीने होतं त्याविषयी अजून थोडं सांगाल का?
प्रस्थान म्हणजे दोन तीन अर्थाने वेगळे वेगळे अंग आहेत. एक गाभाऱ्यात चालणारा सोहळा, दुसरा भजनानंद प्रस्थानचा जो आहे तो देऊळवाड्यातला, आणि तिसरा गावकऱ्यांचा सुद्धा. आता माऊली पंढरपूरला जाणार म्हणून गावामध्ये सगळ्या घरात प्रदक्षिणा रस्त्यावर आळंदीच्या सडा रांगोळी केलेली असते, हा एक भाग आहे. आणि प्रत्यक्ष जिथं प्रस्थान होतं, पादुका समाधीवरून उचलून जेव्हा ह्याच्यात ठेवतात तेव्हा भजनाचा आनंद आत आणि बाहेर सगळीकडे असतो आणि तो एकच जयघोष असतो, ज्ञानोबा तुकाराम.
सगळीकडेच. ज्ञानोबा तुकाराम
म्हणजे भजनाचे दुसरे जरी अंग असले, अभंग आहेत किंवा अन्य गोष्टी आहेत, तरी सुद्धा ज्ञानोबा तुकाराम हाच जयघोष आणि वारंवार त्याचं पुनरावृत्ती होणं हा चालू असतो. आणि जिथं तो सोहळा चालतो तिथं एकदा पादुका आणून पालखीत ठेवल्या की देव निघाले.
निघाले.
पण देव निघाले इथं सोहळा संपत नाही, सोहळा इथून अजून चालू होतो आणि मग चोपदार काठीवर करतो आणि सगळं पिन ड्रॉप सायलेन्स होतो, आतलं बाहेरचं भजन सगळं थांबतं. आणि तिथं मग शितोळे शितोळे नाही आरफळकरांकडून मानाचे नारळ दिले जातात, जे मानकरी आहेत, परंपरेने चालत आहेत.
अच्छा
अगदी पहिला मानाचा नारळ आहे शिंदे सरकारांना, दोन्ही तिन्ही अर्थाने ते माऊलींचे भक्त आहेत, वारकरी संप्रदायिक आहेत आणि त्यांनी माऊलींसाठी दिलेलं दान आहे, मोठं काम केलेलं आहे.
अच्छा. हां, हो हो.
शितोळ्यांचे ते काय म्हणू आपण त्याला मुख्य सरदार आहेत त्यांचे त्यांचे त्यामुळेही ते आहे.
मुख्य सरदार ते, हो. शितोळे त्यांच्याबरोबर काम करायचे किंवा बरोबर.
मग आरफळकरांचा इथंच विषय, त्यामुळं पहिला नारळ शितोळ्यांना, त्यात नारळाच्या शिवाय पागोट्याचाही मान आहे, म्हणजे ठराविक सात आठ पागोटे आहेत, म्हणजे ते सगळ्याला नाही, नारळ शे दीडशे आहेत, पण जे पागोटे आहेत ते सात आठ आहेत.
अच्छा.
त्यातले पहिलं आहे ते शिंदे, दुसरं आहे ते शितोळे आहे, तिसरं शितोळे.
शिंदे शितोळे,
आळंदीकर पाटील जे आहेत त्यांना पागोट्याचे मान आहे, गावाचे पाटील म्हणून पागोट्याचा मान आहे.
बरं, म्हणजे गावाचे पाटील, बरोबर.
आणि बडवे पंढरपूर यांना पागोट्याचा मान आहे. अजून एक दोन तीन लोक आहेत, निर्लेकर आहेत पागोट्यामध्ये ते आहेत. निर्लेकर हे बडव्यांचे दिवाणजी होते आणि आळंदी संस्थांसाठी त्यांनी काही भरीव योगदान केलं आहे म्हणून त्यांना पागोट्यातही घेतलेलं आहे.
अच्छा. ते पागोटं काही विशिष्ट प्रकारचं असतं, रंगबिंग किंवा?
परंपरेनं आपल्याकडं जे पागोटं पूर्वी मावळी पगडी जे बांधतात त्याच्यासाठी जे वस्त्र बांधलं जातं ते मानाचं पागोट असतं, ते लाल रंगाचं असतं, साधारण नऊ इंच रुंद आणि हातभर जे म्हणतात हाताच्या हिशोबात किंवा आता मीटरच्या हिशोबात जर म्हणाल तर त्याचं गणित सुमारे शंभर हात किंवा पन्नास ते साठ मीटर पागोटं अशा अशा पद्धतीनं ते असतं.
अच्छा, बरं, लांबी ते ते बांधतात तिथं प्रत्यक्ष का तेवढा वेळ नसतो आता?
नाही, त्याला वेळ नसतो म्हणून ते हातात दिलं जातं, सन्मानाचं आहे म्हणून ते घेतलं जातं.
बरोबर आहे. हा म्हणजे प्रतिकात्मक आहे. बरोबर.
आणि पागोटे दिल्यानंतर मग नारळ दिले जातात. नारळ घेऊन पावल पालखीतल्या पादुकांना दर्शन करतात मानकरी आणि पुन्हा समाधीत जिथं माऊलींची समाधी आहे त्या मंदिरात जाऊन तिथं दर्शन करतात आणि आळंदीचं संस्थान तिथं त्यांना पुन्हा एकदा नारळ देतात. आणि मग हे नारळाचा सगळा सोपस्कार, ज्याला आपण स समारंभ म्हणू किंवा मानसन्मान म्हणू, हा संपला. पालखी उचलली जाते आणि गावातले तरुण, म्हणजे एका पालखीला भोईच्या हिशोबात विचार केला तर सहा भोई भरपूर आहे, पण कमीत कमी एका वेळी पालखीला सव्वा सव्वाशे पोरं पालखी खांद्यावर घेऊन नाचतात.
हो हो नसतात. बरोबर.
इतकं नाचतात पालखी घेऊन की आपल्याला म्हणजे ते आनंद सांगता येणं कठीण आहे.
बरोबर.
आणि मग पालखी मंदिरामध्ये प्रदक्षिणा करते, त्यानंतर नगर प्रदक्षिणा करते आणि माऊलींचं जे आजोळ घर आहे तिथं पहिला मुक्काम होतो.
काल आपण गांधीवाडा म्हणून ज्याचा उल्लेख केला तेच माऊलींचं आजोळघर.
हो हो तेच माऊलींचं आजोळघर.
मग तिथे गेल्यानंतर काय होतं, म्हणजे काही मानकऱ्यांना काही सन्मान?
हो, तिथंही आजोळघरात म्हणजे गांधींकडून किंवा पूर्वी कुलकर्ण्यांकडून असेल तर त्यांच्याकडून आलेल्या मानकऱ्यांना आधी बसवलं जातं सगळ्यांना.
हो.
आणि माऊली येऊन टेकले की मग पहिली आरती तिथं होते आणि आरती झाल्यानंतर सगळ्या मानकऱ्यांना साखर आणि पान दिलं जातं.
साखरपान.
साखर पान, मानाचं पान आणि साखरे श्रम विसावा निर्माण करणारा विषय आहे म्हणून साखर पान दिलं जातं.
बरोबर.
नंतर आताच्या काळाप्रमाणे चहा पान म्हणू आपण, दुग्धपान म्हणू, जे दूध पितोय त्याला दूध, चहा पितोय त्याला चहा.
चहा.
आणि रात्री बारा एक नंतर माऊलींची पूजा, म्हणजे पंचामृत पूजा ज्याला म्हणतो किंवा षोडशोपचार पूजा म्हणतो, ते गांधींकडून आताच्या भाषेत म्हणून तिथं त्यांची होते. आणि मग सकाळी माऊली सहा वाजता चालायला सुरुवात करतात.
चला चला. काल आपण थोडं आषाढी आणि कार्तिकीचं काय महत्त्व या संदर्भात बोललो, तर तुम्ही दोन मुद्दे काल सांगितलेत की एक ते शेतीच्या निसर्गचक्राशी निगडीत असा तो अनुकूल कालावधी असल्यामुळं त्याचं महत्त्व, आणि दुसरं देवशयनी ते
हो हो बरोबर बरोबर.
त्या दोन एकादशी.
प्रबोधिनी एकादशी.
हां, तर याच्याशिवाय अजून काही या सगळ्या?
आषाढीचं आषाढीचं महत्त्व खूप आहे, तो विषय काल थोडा झाला चर्चेचा.
हो हो
पण तिसरा अशा विषय यालाच सोहळा येतो का, कार्तिकीला काय नाही, पण हा सोहळा जुना आहे, परंपरेनं आहे या अर्थाने विचार केला तर स्वतः ज्ञानेश्वर महाराज आषाढी एकादशीला पंढरपूरला आलेले आणि आषाढी एकादशीला पंढरपूरला येऊन भगवंताचं दर्शन केलं, आपल्या आषाढी एकादशीची आपल्या वारीची पूर्तता केली.
बर. अच्छा.
जसं वारीची पूर्तता केली तसं देवाच्या चरणावर मागणं मागितलं की देवा आता वारी पूर्तता झाली, आता या शरीराची पूर्तता करायचा वेळ आलेला आहे.
हो,
आता शरीर याचा अर्थ वेगळ्या अर्थानं म्हणतोय मी, कारण समाधीमध्ये अवतार कार्य संपलेलं आहे.
अवतार कार्य संपलं असं.
तर ते आता संपवायचं आहे, तुम्ही मला समाधी द्या म्हणून भगवंताला विनवणी केली आणि मग भगवंतानी ती विनवणी मान्य करून माऊलींच्या समाधी सोहळ्यासाठी कार्तिकीच्या वद्य एकादशीला पांडुरंगराय तिथं उपस्थित झाले आणि त्रयोदशीला समाधी दिली. हा विषय माहीत आहे.
बरोबर.
त्यामुळं माऊलींची वारी ही आषाढीची वारी म्हणून त्यांच्याबरोबर जायचं आहे आणि माऊलींच्या समाधीची मागणी करायला माऊली जात आहेत म्हणून आनंदानं भेटायला जायचं आहे, असाही तोतला भाग आहे.
म्हणून नाही, बरोबर. हे त्यात भावनिक दृष्ट्या वारकरी खूप गुंतवलेले आहेत.
गुंतवणूक आहे.
बरोबर आहे. अजून एक आपण ज्यावेळेला हे वारीचं सगळं ऐकतो ना, तर एखादी फौज लढायला निघावी त्या पद्धतीने त्याची सगळ्याची संरचना वाटते का तुम्हाला? अर्थात हे युद्ध षडरिपूंच्या विरोधात लढायचं आहे आपल्याला, कन्व्हेन्शनल युद्ध नाही आहे, पण ती जी समाजाची म्हणून जी शिस्त असते त्या प्रत्येक गोष्टी जागच्या जागी ठरलेल्या वेळेला, यामागं काही धोरण आहे का?
होय होय, अगदी खरं आहे.
म्हणजे हे कशा पद्धतीने?
सोहळा चालायचा तर त्याला काहीतरी शिस्त असली पाहिजे, हा भाग तर महत्त्वाचाच आहे. काहीतरी नीतिनियम असले पाहिजे. म्हणजे यातले नीतिनियम इतके सूक्ष्म आहेत, बारकाई नाहीत की त्याच्यावर एखादा भाग म्हणजे अगदी एक तासाची मुलाखत होण्यासारखा आहे.
हां, अच्छा, इतकं ते सूक्ष्म आहे.
म्हणजे जेव्हा पालखीच्या तळावर तंबू उभारायला सुरुवात होते, गाड्या पुढे जातात आताच्या काळात आणि तळावर तंबू उभा करतात, पण देवाचा तंबू उभारल्याशिवाय इतरांनी उभा करायचा नाही.
अच्छा, बरोबर आहे.
का त्याचे दोन कारण आहेत, आधी देव मग आपण आहे, हा एक भाव.
बरोबर बरोबर.
आणि दुसरं असं देवाची स्थान निश्चिती झाली की मग आपण त्याच्या पद्धतीनं कुठं आहेत, देवाच्या माग आहे, देवाच्या उजवीकडे आहे, देवाच्या डावीकडे आहे, आपापली जागा सापडायला पटकन सोपं जाते.
बाकीच्यानी गोंधळ होत नाही, डावीकडे सोपं जातं. म्हणजे एक त्यांना रेफरन्स पॉईंट अवेलेबल करून द्यायचं.
हा त्यातला भाग आहे. येस येस, रेफरन्स पॉईंट झाला. तसं दुसरं आपण म्हणला की ही शिस्त आहे, ही मिलिटरी शिस्त आहे. कारण हे ज्यांनी बसवलं ते हैबतबाबा आरफळकर असो किंवा शितोळे असो, हे मराठी लष्करातले सरदार आहेत आणि मराठ्यांचं लष्कर शिवाजी महाराजांनी घालून दिलेल्या धर्तीनं चालत होतं.
सरदारच होत. बरोबर
तर देवाचा तंबू याचा अर्थ या सेनापतीचा तंबू, स्वतः महाराज असतील तर महाराज कुठं असतील ते, मग त्या जागी देव आहे.
बरोबर आहे. बरोबर
मग महाराजाच्या उजव्या हाताला कोण, डाव्या हाताला कोण, मागच्या बाजूला कोण, तंबू ठरलेले आहेत.
मागं हे सगळं ठरलेलं,
नुसते तंबू नाही ठरलेले, तंबूचे म्हणजे मुद्द्याच्या जागा सुद्धा ठरलेल्या आहेत. दोन दोन तंबू त्यांचे, जास्त नाही. जर लष्कर जास्त असेल तर त्यांचं बाहेरच्या परिघात जायचं, त्यांनी तिथं नाही थांबायचं.
तिथे नाही थांबायचं. बरोबर.
पण त्यात पुन्हा कारण का असं का, तर जर काही लष्कराची आपत्कालीन मिटिंग काढायची प्रश्न प्रश्न निर्माण झाला तर सगळ्याला बोलवायला वेळ लागतो.
सगळे संबंधित
मुख्य सरदारांनी मुख्याला निरोप दिला, उपाला निरोप दिला की त्यांचं पटकन मिटिंग होते आणि ते ते आपल्या सबऑर्डिनेटला निरोप देऊ शकतात.
मीटिंग. बरोबर आहे. म्हणजे त्यात ते दृष्टी आहे.
या पद्धतीनं ते चालतं. आणि हा सगळा सोहळा त्याच धर्तीवर चालतो. म्हणजे सकाळी सहाला निघाल्यापासून रात्री झोपेपर्यंत, तंबूपासून जेवणापर्यंत, घोड्यापासून ते शेवटच्या दिंडीपर्यंत याच पद्धतीनं चालतो.
आता हा जो पहिला मुक्काम आहे म्हणजे आळंदीपासनं सुरू होऊन पुण्यातला मुक्काम, तर ह्या मुक्कामाची सुरुवात म्हणजे आपणाला आता चालायला सुरुवात करायची आहे, हे इतक्या सगळ्या समाजाला कसं समजतं?
पुण्यात येतात माऊली. हो, एक तर जेव्हा रात्री आरती होते तेव्हा सांगितलं जातं की आरतीच्या पूर्वी इशारत दिली जाते काठीवर करून, मग पिनड्रॉप सायलेन्स होतो. शांतता झाली की सांगतात उद्या सकाळी सहा वाजता निघायचं आहे, मग रोजची आरती होते.
बरोबर.
याच्यात पुढेही ॲडिशन असते, पहिला दिवस आहे विषय तो येत नाही, पण ज्या दिवशी पुढच्या मुक्कामात जेव्हा काठीवर करून चोपदार सांगतो तेव्हा ह्या सूचनेबरोबर कुणाचं काही हरवलं असेल ती पण सूचना त्यात दिली जाते की अमुक अमुक एक घड्याळ हरवले आहे, अमुक अमुक एक पर्स हरवली आहे, ज्याला कोणाला सापडेल त्यांनी देवाच्या तंबू शेजारी अमक्या ठिकाणी आणून द्यावी.
बर. अच्छा. बर.
जसं हरवलंय तसं सापडलंय, सोन्याची साखळी सापडली आहे, ओळख पटवून घेऊन जावे, नुसतं नाही.
हो, बरोबर आहे, ओळख पटवली.
अगदी किती म्हणजे लहान गोष्ट आहे, आधार कार्ड सापडलंय, ज्याचं असेल त्यांनी ओळख पटवून घेऊन जावे. आणि याचं रजिस्टर मेंटेन केलं जातं.
अरे वा.
कालच्या तारखेला अमक्या वस्तू सापडल्या, हरवल्या आणि त्या लिहिल्या, वर्दीत दिल्या आणि दुसऱ्या दिवशी अमक्या माणसानं येऊन नेऊन गेला, त्याची सही किंवा त्याचा फोन नंबर आताच्या काळात ते सगळं केलं जातं. आणि सा
सर्वसाधारणपणे एखाद्या दिवशी अशा प्रकारच्या किती तक्रारी येतात, काही अंदाज त्याचा?
ते डिपेंड ऑन आहे, पण साधारण आठ ते दहा गोष्टी हरवल्या सापडल्या रोज निघतात.
म्हणजे फार काही नाही, एवढ्या सगळ्या जन याच्यात आठ दहा म्हणजे तेवढं ठीक.
फार नाही, एवढ्या समाजात फार नाही, फार नाही. आणि जेव्हा सकाळी प्रत्यक्ष निघायची वेळ असते, लोकांना अपेक्षित असते सहाला निघायचं आहे, त्याच्या आधी आपापला आवरून जागेवर येऊन बसतात.
हो. हो.
आणि सहा वाजताच्या बरोबर एक पाच मिनटं आधी कर्णा ज्याला म्हणतात, पारंपरिक कर्णा पितळाचा असतो, तो दोन माणसांनी एकाने खांद्यावर धरायचा आणि दुसऱ्याने वाजवायचा.
बर.
सहा ते आठ फूट कर्णा असतो आणि तो कर्णा एकाने तोंडाने वाजवायचा. त्याचा पहिला इशारा झाला की लोक सगळं आपला आपला निघायची वेळ झाली म्हणून जागेवर येऊन थांबतात. दुसऱ्यांदा कर्णा होतो, तिसरा कर्णा झाला की पावलं टाकायला सुरुवात होते. ज्ञानोबा तुकारामचा टाळाचा पहिला ठोका पडतो आणि चालायला सुरुवात होते. म्हणजे शिस्तीत ते जे आहे ते त्या पद्धतीनं बांधलेलं आहे.
आता पहिला मुक्काम पुण्यात होणार आहे, तो कुठं होतो, त्याची जागा कशी ठरली आहे?
हो, पहिला भवानी पेठेमध्ये विठ्ठलाचं एक मंदिर आहे, पालखी विठोबा मंदिर याच नावाने ते प्रसिद्ध आहे.
बर.
म्हणजे माऊलींचं सांगतोय, तुकोबारायांचं दुसरी ठिकाणी असतो, तिथंही मंदिर आहे.
आणि ते पुन्हा म्हणजे पुण्यात एकत्र येतात दोघंही, एक निवडुंग निवडुंग्या विठोबा आणि एक पालखी विठोबा असे दोन्ही.
दोघंही एकत्र येतात, पुढं तुकोबाराय चालतात, पालखी विठोबा अगदी तिथंच थांबतात दोघंही, निश्चित झालेली आहे.
पण हे परंपरेने दोन्ही ठिकाण निश्चित केलेलं आहे. बरं.
म्हणजे ज्या काळी हे सुरुवात झाली त्यावेळी काही विचार करून, जागेचा विचार, लोकांच्या राहण्याचा विचार करून या सगळ्या जागा निवडल्या गेल्या. किती लोक चालू शकतात, किती दिवसात किती अंतर चालू शकतो याचाही विचार खूप वेळा केला गेलेला आहे.
म्हणजे
आणि जेव्हा निघतात ते पुणे ते आळंदी हे अंतर सुमारे चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरमध्ये भरतं.
हो,
मग याच्यात विचार असा आहे, सहाला निघालं की चालत सुटायचं मुक्कामाला झोपायचं असं नाही. चालणाऱ्या माणसाच्या शक्तीचाही विचार करून दर एक तासाला, साधारण एक तास म्हणतो मी, पाच किलोमीटर सात किलोमीटर अंतर धरून विसावा असतो, पंधरा मिनटं थांबायचं.
थोडे मध्ये मध्ये थांबायचं.
मग त्या पंधरा मिनिटाच्या विसाव्यात काय बसायचं, कुणी आपलं पाय दुखतात ते करतात, ज्याला मेटं मोडणं असा मराठीतला ग्रामीण शब्द आहे.
हां,
हे ब चालून चालून त्यात त्या अवयवाला ताण येतो, बसायचं, पाय मोकळे करून घ्यायचे.
पाय जाणे.
जसं माणसाचं आहे तसं बैलाचाही विचार यात होतो.
बरोबर आहे, बरोबर.
यावेळी तासभर जे थांबलं, पंधरा मिनटं विसावा किंवा दहा मिनटं आहे, मग ते बैल सोडायची, त्याला पाणी वैरण काडी घालायची असेल तर तेवढीच सोडायची, त्याचा परत सुरुवात झाली की परत बांधायची, असं दर तासाला होतं.
तेवढ्यात
आणि आळंदीतून निघाल्यावर पहिलाच जे ठिकाण आहे ते थोरल्या पादुकापाशी देव थांबतात.
हां, त्या थोरल्या पादुकांचं काय महत्त्व आहे?
थोरल्या पादुकापाशी
तिथे दोनदा आरती होते का?
तिथे एकदा आरती होते थोरल्या पादुकाला, आधी आरती होते, मग विसावा होतो जरासा एक पंधरा मिनिटाचा.
हां, मग हां, बरं.
थोरल्या पादुका म्हणजे आळंदीत जाण्यापूर्वी, आता आळंदी दिसायला लागली म्हणून विसावा घेतला जेव्हा केव्हा मागच्या सु पूर्वसुरींनी आळंदीत जाताना किंवा माऊलींनी जाताना आळंदीत चाललो आहे, पंढरपुरातून चाललो आहे, माऊली इथं थांबले, त्या अर्थाने तिथं मग पादुका मंदिर, अशा अर्थाने थोरल्या पादुका आणि धाकट्या पादुका अजून थोड्याशा पुढे आहेत, अशा दोन पादुकाची स्थान आहेत, तिथं थांबतात सगळे लोक, बहुतेक तिथंच थांबतात जाताना आणि येताना सुद्धा.
जाताना. हो हो. त्यामुळे त्या त्या थोरल्या
तर तिथं विसावा होतो, तिथं आरती होते, लोक थांबतात. मग कोणाला खायचं असतं, कोणाला चहा पान असतं, कोणाला प्रातर्विधी नैसर्गिक ज्याला आपण विधी म्हणतो ते करून घेतात, मग त्याची अडचण येत नाही.
बरोबर आहे,
असं दर तासाला थांबत थांबत जेवायच्या विसाव्याला तिथं जेवायची व्यवस्था जिथं आहे, व्यवस्थेचा अर्थ ठरलेलं ठिकाण, तिथं पुढं जाऊन आपले आपल्या दिंडीचे लोक किंवा माऊलीच्या स्वयंपाकाची जी व्यवस्था आहे ते लोक पुढं जाऊन स्वयंपाक करतात.
बरोबर.
रोज पूर्णावरणाचा नैवेद्य जो काही आहे माऊलींचा, तिथं जाऊन स्वयंपाक होतो, माऊली विसावतात, माऊलीचा नैवेद्य होतो. आणि दुसऱ्या अर्थानं जे त्या परिसरातले लोक आहेत जिथं माऊली थांबतायत तिथं दर्शनाला येतात. म्हणजे पंधरा मिनटं त्यांचं दर्शन हाही भाग होतो ना, म्हणजे ते विसाव्याला त्या अर्थाने महत्त्व आहे.
हां, बरोबर.
आणि मग संध्याकाळी पुण्यात पोचतात आणि पुण्यात आरती होते. पुण्यात मात्र मुक्काम थोडासा जास्त आहे, कारण दोन मुक्काम पुण्यात आहे. त्याचं कारणही असं आहे की चाल जास्त आहे म्हणून पुण्यात दोन मुक्काम आहे.
विश्रांती जास्त. तर.